जय जिजाऊ. मी गजानन खंदारे, क्लस्टर फार्मिंगच्या या सदरामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर पुणे येथील स्वारगेट बलात्कार प्रकरणाची मीडियासह, माध्यमासह सगळ्याच वर्तुळात चर्चा होते आहे आणि सातत्यानं बलात्काराच्या घटना ह्या दर तासाला, 2 तासाला नवीन नवीन लैंगिक अत्याचाराचे प्रकार हे उघडकीस येत असतात आणि त्याच्या चर्चा होत असतात. काही दिवसांनी आपण त्या गोष्टी विसरून जातो. मात्र याच्यामध्ये एक नवीन गोष्ट समोर येत आहे की त्या पीडितेवर बलात्कार झाला असं प्रथमदर्शनी ही माहिती समोर आली आणि ती सगळ्या माध्यमातून रंगली आणि त्या आरोपाखाली आरोपीला अटक सुद्धा केली, 12 दिवसाची जवळपास न्यायालयीन कोठडी सुद्धा दिली. आणि अशा स्थितीमध्ये हा बलात्कार नव्हे तर हे संगनमतानं हे सगळं झालं आणि पैशासाठी झालं किंवा वेगवेगळ्या चर्चा आता समोर येत आहेत. मग काही माध्यमं शोधून काढत आहेत, काही दावे सरकारी वकिलाकडून केले जात आहेत, काही आरोपीच्या वकिलाकडून जात आहेत. मात्र अशा गोष्टीची बलात्काराच्या प्रकरणामध्ये पहिल्यांदाच अशी चर्चा समोर येते आहे. यापूर्वीही अनेक बलात्कारांच्या घटना घडल्या, मात्र यातील सत्य किंवा तथ्य किंवा असे तर्क यापूर्वी बलात्काराच्या घटनेमध्ये समोर आलेले नाही. बऱ्याचदा आपण वर्तमानपत्रामध्ये बातम्या वाचतो की पीडितेला चाकूच्या धाकावर 3 महिने गुजरातला किंवा अन्य प्रदेशामध्ये पळवून नेलं, सतत 3 महिने तिला चाकूचा धाक दाखवून तिच्यावर बलात्कार केला, तिचं लैंगिक शोषण केलं, अशा बातम्या आपण वाचत असतो. म्हणजे याचा अर्थ असा काढायचा की तो जो काही आरोपी असेल, गुन्हेगार असेल, तर तो सतत 3 महिने झोपता, उठता, बसता, उशाला, पायथ्याला चाकू घेऊनच हातात बसत होता, असा त्याचा अर्थ होत नाही. बलात्काराच्या बऱ्याच घटना ह्या संगनमतानं झालेल्या असतात आणि काही ठिकाणी हे अत्याचार वास्तविक असतात, खरे असतात. अशा आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे. मात्र जिथे कुठे हे असे प्रकार जर संगनमताने घडत असतील आणि ते उघडकीस आल्यावर जर एकतर्फी त्या मुलावर किंवा व्यक्तीवर आरोप केले जात असतील, तर हा पोलीस तपास यंत्रणेचा भाग असू शकतो, त्यांच्या तपासाचा भाग असू शकतो. सामान्य माणसानं त्याच्यावर आपले तर्क सांगणं हे न्यायसंगत ठरणार नाही किंवा हे व्यवस्थेच्या विरोधात ठरेल कुठेतरी. परंतु बऱ्याचदा आपण अशाही बातम्या वाचतो की पीडिता कुठेतरी तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी फाट्यावर उभी होती आणि तिला तालुक्याला 10 किलोमीटर असलेल्या तिच्या तालुक्याला तिला जायचं होतं, ती बसची वाट पाहत उभी होती आणि अशा स्थितीमध्ये गावातील आरोपी हा मोटरसायकलवर तालुक्याच्या दिशेनं जाण्यासाठी आला. मी तिथे त्याला एकटी उभी दिसलेली असताना त्याने मला हटकलं की कुठं जायचं, म्हणून मी त्याला सांगितलं की मला तालुक्याला जायचं आणि मग त्यानं मला आग्रह केला की मी पण तालुक्याला चाललो, तोपर्यंत तुला मी लिफ्ट देतो, माझ्या मोटरसायकलवर बसून चाल. म्हणून मी त्याच्या मोटरसायकलवर बसली आणि बसल्याच्या नंतर गावातला असल्यामुळं, ओळखीचा असल्यामुळं, आमच्या शेजारी राहणारा असल्यामुळं मी त्याच्या मोटरसायकलवर गेली. तालुक्याच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर मला तहान लागली, मग त्याने मला हॉटेलमध्ये नेलं, पाण्याची बॉटल घेऊन दिली आणि मला थकवा आल्यासारखं वाटत होतं म्हणून त्याने चहा दिला मला घेण्यासाठी. आणि मग ज्या वेळेस मी शुद्धीवर आले तर त्यावेळेस मी जिल्ह्याच्या ठिकाणी एका लॉजवर विवस्त्र आणि बेशुद्ध अवस्थेत होती, असं त्या पीडितेची तक्रार असते पोलीस स्टेशनला. आणि मग त्याच्यातून मग त्या आरोपीवर 376चा बलात्काराचा गुन्हा दाखल होतो, पीडितेचं समुपदेशन केलं जातं. कदाचित पुढे चालून काही दिवसांनी तिला मनोधैर्य योजनेअंतर्गत 5-10 लाख रुपयाचं मदतही दिली जाते. मग याच्यातून काही प्रश्न ह्या आमच्या पोलीस तपास यंत्रणेलाही निर्माण होत नाहीत किंवा आमच्या इथल्या व्यवस्थेलाही निर्माण होत नाहीत किंवा त्याला चहामध्ये ज्यानं जे गुंगीचं औषध दिलं तर ते सहजासहजी गुंगीचं औषध बाजारामध्ये उपलब्ध आहे का? असेल तर ती या इथल्या सिस्टमचा दोष आहे, व्यवस्थेचा दोष आहे की इतक्या सहजपणे गुंगीचे औषधं सामान्य माणसाला पण उपलब्ध होतात. दुसरीकडे तो तिला मोटरसायकलवर बसून जिल्ह्याच्या ठिकाणी नेतो आणि तिथपर्यंत ती बेशुद्ध अवस्थेपर्यंत मध्ये जाते. लॉजवर गेल्याच्या नंतर तिच्या ओळखपत्राची किंवा त्यांच्या ओळखपत्राची काहीच पडताळणी होत नाही. बेशुद्ध अवस्थेमध्येच तो तिला रूममध्ये घेऊन जातो. या घटना कुठेतरी मनगडत वाटतात किंवा कल्पनेच्या आधार वाटतात, हे सामान्य माणसाला कळतं, परंतु इथल्या व्यवस्थेला कळत नाही. आणि अशा व्यवस्थेच्या विरोधात आमच्यासारख्यांनी बोलणं किंवा तुमच्यासारख्यांनी सामान्य माणसांनी बोलणं हे व्यवस्थेच्या विरोधात ठरतं. त्याच्यामुळे बरेच लोक यावर बोलायचं धाडस करत नाहीत. बऱ्याचदा अशाही बातम्या येतात की आरोपी हा अल्पवयीन असतो, पीडिता त्याला कुठेतरी ती 30 वर्षाची असते, 32 वर्षाची असते, ती त्याला नादाला लावते आणि नादाला लावल्याच्या नंतर मग त्या नंतर पोलीस स्टेशनला रिपोर्ट येतो की त्यानं मला कुठल्या तरी बहाण्यानं शाळेच्या मागे हागणदारीत बोलवलं आणि माझ्यावर अत्याचार केला. म्हणजे ह्या घटना अशा ज्या सातत्यानं घडत आहेत किंवा मुलगा आणि मुलगी दोघेही 16 वर्षाचे असतात, एकाच वर्गात शिकत असतात, दोघेही कुठेतरी इंटरॅक्ट होतात, परस्पर संवादी होतात, पळून जातात. पळून गेल्याच्या नंतर त्यांचे शारीरिक संबंध येतात. शारीरिक संबंध आल्याच्या नंतर ते 2 दिवसांनी 3 दिवसांनी पकडल्या जातात. पकडल्या गेल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या स्थानिक पोलीस स्टेशनला आणलं जातं आणि मग अशा वेळी पोलिसांची जी पीडित मुलगा असतो किंवा मुलगी असते तर दोघेही हे त्यांच्या सहसंमतीनं त्यांचे ते जरी अज्ञान असले तरी त्यांचे शारीरिक संबंध आलेले असतात. मग अशा वेळेस मुलीला समुपदेशन केलं जातं आणि मुलाला मात्र बाल सुधारगृहामध्ये न्यायालयासमक्ष त्याची चौकशी केली जाते किंवा त्याचा जबाब नोंदवला जातो आणि नंतर त्याला बाल सुधारगृहामध्ये आरोपी म्हणून पाठवलं जातं. अशा बऱ्याच विसंगत गोष्टी आहेत. आता ह्या अशा काही प्रतिनिधिक स्वरूपाच्या घटना झाल्या, ह्या एक कल्पनेच्या अंगाने आम्ही सादर केलेल्या घटना आहेत. ह्या सत्य असतील किंवा वस्तुस्थितीला धरून असतीलच असं नाही. मात्र याच्यातून काहीचे काही प्रश्नचिन्ह निर्माण होतात की ज्यावेळेस एखादी घटना घडते तर त्यावेळेस आमचं सगळी यंत्रणा, मग पोलीस प्रशासन असेल, माध्यमं असतील, सरकार असेल, तर ही सगळी खडबडून जागी होतात. मात्र ह्या अशा घटना घडणारच नाही तर त्यावर उपाययोजना करण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडतो किंवा तोकडं पडतो असं म्हणायला हरकत नाही. एकीकडे आमचं जे काही गृह खातं आहे तर या गृह खातं अशा घटना रोखण्याबाबत पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे असंही म्हणायला हरकत नसावी.
आपल्याकडे चित्रपट प्रदर्शित होत असतात आणि या चित्रपटाच्या प्रदर्शनापूर्वी एक सेन्सॉर बोर्ड नावाची एक यंत्रणा असते. त्या चित्रपटामध्ये जर एखादा कुठला वादग्रस्त प्रसंग असेल किंवा एखादं कंटेंट असेल किंवा एखादं अश्लील कंटेंट असेल तर त्याच्यावर सेन्सॉर बोर्ड हे आक्षेप घेतं आणि तो कंटेंट त्याला काढायला भाग पडतं त्या दिग्दर्शकाला, त्या निर्मात्याला. मात्र आमच्या तुमच्या हातामध्ये सध्या हे जे काही सोशल मीडिया नावाचं जहर आहे, विष आहे, तर याच्यावर कुणाचंच नियंत्रण नाही, ना सरकारचं आहे ना समाजाचं आहे. म्हणजे एक समाज म्हणून किंवा समाजाचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आम्हीही आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं, आपल्याला त्याच्याशी काय घेणं देणं. मात्र ज्यावेळेस आपल्या एखाद्या जवळच्या नात्यागोत्यातली, आपल्या कुटुंबातले एखादा मुलगा मुलगी पीडित ठरतो त्यावेळेस त्याची नेमकं गांभीर्य काय असतं, त्याची झळ काय असते याचं आपल्याला मग त्यानंतर जाणीव होते. मात्र ह्या अशा घटना घडू नयेत म्हणून इथल्या व्यवस्था सुद्धा जबाबदार आहे आणि समाजानं सुद्धा अशा घटनांसाठी स्वतःला जागरूक केलं पाहिजे आणि अशा घटनांचा प्रतिरोध केला पाहिजे. पण नेमका तो कसा करायचा याबाबतची चर्चा आपण थोडक्यामध्ये करू की सध्या जे काही सोशल मीडिया आहे किंवा जे काही प्रसार माध्यमं आहेत किंवा तुमच्या हातामध्ये, आमच्या हातामध्ये जी काही माध्यमं आलेली आहेत तर या माध्यमातून जी काही एक संवेदनशील माध्यमं आहेत, विशेषतः 18 वर्ष वयोगटापर्यंत जी काही आमची मुलं मुली असतात, पौगंडावस्थेमधील किंवा शैशवावस्थेमधील असतील, जी तारुण्याकडे पदार्पण करत असतात, तर ती खूप संवेदनशील असतात, चांगल्या वाईटाची त्यांना जाणीव नसते आणि अशा स्थितीमध्ये त्यांना आयुष्यामधल्या बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. मग त्याला परस्पर सहजीवन किंवा स्पर्श सुख काय असतं किंवा स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये स्पर्श झाल्याच्या नंतर किंवा जे काही समागम आपण म्हणतो झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय आनंद असतो हे त्यांना अनुभव नसतो आणि त्याच्याविषयी प्रचंड आकर्षण असते, एक नवीन अवलाई असते. आणि मग अशा स्थितीमध्ये ह्या कुठेतरी सोशल मीडियावर, समाज माध्यमावर तुम्हाला काही स्क्रीनशॉट दाखवत आहे मी की तुम्ही युट्यूब सारख्या जो काही विश्वासार्ह प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावर जर तुम्ही मराठी बोधकथा हा टॉपिक जर सर्च करा तर बोधकथा म्हटल्यावर आमच्या मुलांना घडवणाऱ्या, समुपदेशन करणाऱ्या, ज्ञान देणाऱ्या बोधकथा आल्या पाहिजे. मात्र त्याच्याऐवजी काय येतं ते तुम्हाला स्क्रीनशॉट मी इथं दाखवत आहे किंवा तुम्हीही सर्च करून पहा की मराठी बोधकथा टाईप करा किंवा how to make English sentence हे टाईप करा. म्हणजे आमची मुलं ज्यावेळेस अभ्यासासाठी अशा गोष्टी सर्च करतात तर त्यावेळेस त्या सोशल मीडियावर वेगळेच कंटेंट्स येतात की मामानं मामीला कसं अंधारात दाबलं किंवा माझा नवरा घरी नव्हते, मी 32 वर्षाची विधवा आहे, असे इतके अश्लील कंटेंट्स येतात की तुमच्या म्हणजे वयस्कर माणसाच्या सुद्धा भावना चाळवल्या जातील असं त्याचं सादरीकरण असतं. मग हे आमची तुमची मुलं जर हे असे कंटेंट्स पाहिल्याच्या नंतर बहकणार नाही तर त्याच्यात नवल कसलं. मग त्याच्यामुळं आमच्या मुलं मुली गायब होतात. जवळपास सरकारने आकडेवारी जाहीर केली तर जवळपास 2 लाखाच्या वर महिला आणि मुली गायब आहेत आणि ह्या घटना मग सातत्याने घडत आहेत. मग याच्यासाठी सरकार काय करू शकतं तर सरकारकडे सरकारने मग जसं चित्रपटासाठी सेन्सॉरशिप आहे, तसं या सोशल मीडियासाठी डिजिटल सेन्सॉरशिप धोरण लागू करावे, त्याची कुठेतरी पडताळणी करावी. असे जर काही कंटेंट मेकर्स असतील, म्हणजे जसं आता मी जर युट्यूब चॅनल रन करत असेल आणि मी जर त्या कम्युनिटी गाईडलाईन्स जर कुठे त्या धोरणाला मी जर कुठे तिलांजली देत असेल किंवा तशा पद्धतीचे कंटेंट्स मी जर अपलोड करत असेल, तर माझ्यासारख्या लोकांवर, अशा कंटेंट अपलोड करणाऱ्या लोकांवर प्राधान्यक्रमानं गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे की जेणेकरून ही अशी लोक हे असे कंटेंट टाकायला धजावणार नाही. कोणी जर असा सोशल मीडियावर एखादा अश्लील फोटो टाकत असेल, म्हणजे एखाद्यानं एखाद्या धार्मिक तेढ निर्माण होईल म्हणून एखादं जर स्टेटस ठेवलं, तर त्याच्यावर लगेच तत्काळ प्रभावाने गुन्हा दाखल होतो. मात्र एखादे असे हे जे सर्रास कंटेंट्स फेसबुक असेल, युट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल किंवा अन्य जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, तर या सगळ्यांवर जे काही बिनदिक्कतपणे सोशल मीडियावर हे जे कंटेंट्स प्रसारित होत आहेत, तर याच्यावर सरकारचं कुठलंच नियंत्रण नाही. मग तक्रार जर कोणी एखाद्या सामान्य माणसानं जर केली, तर त्याची तक्रारीची तात्काळ प्रभावाने दखल घेतली पाहिजे किंवा यांना असं असं कंटेंट प्रसारित केलेलं आहे आणि याच्यावर गुन्हा दाखल करा, तर याला कुठेतरी प्रतिबंध होईल. त्याच्यानंतर तुम्ही आम्ही जबाबदार नागरिक म्हणून जर असे कंटेंट्स ज्या प्लॅटफॉर्मवर प्रसिद्ध होत असतील, त्या ठिकाणी तीन टिंब असतात, त्या ठिकाणी रिपोर्टचं ऑप्शन असते, तर बहुसंख्येनं आपण जर बल्कमध्ये जर आपल्यासारख्या लोकांनी जर रिपोर्ट केले, तर नक्कीच त्याला युट्यूबची कम्युनिटी गाईडलाईन त्याची पडताळणी करेल आणि त्याच्यावर कुठेतरी सेन्सॉरशिप लागेल, प्रतिबंध होतील आणि मग याला कुठेतरी म्हणजे अशा घटनांना कुठेतरी आळा बसायला नक्कीच मदत होईल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच धन्यवाद. जय जिजाऊ.